कर्तुत्व सामर्थ्याची झालं कर्तृत्व प्रार्थी घडत आहे स्त्री शिक्षणाच्या चळवळीतून तिने ज्ञानाचा दिवा पेटवला आहे शिक्षणामुळे आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसते किती किती सामर्थ्य तुझी या हाती फुलवीसी पाशाना तुन ज्योती गुंडाशी दोनात करणाऱ्या आयपीएस किरण बेदी अवकाशात जे

सावध अस्तित्व तिपक्या झिप्याने जोडत जाणाऱ्या जाणारा रंग सावध अस्तित्व कारण तुला निश्चित करायचंय आहे जपत तुझं अस्तित्व कारण तुला निश्चित करायचं आहे जपत तुझा अस्तित्व लक्ष Mm -hmm. mm -hmm. Expression.